नाही, aniket kadam हे माझे चुलत भाऊ आहेत आणि बघा शेवटी त्यांनी कोणाचा प्रचार करावा कोणाचा प्रचार न करावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांनी माझ्या विरोधकाचा प्रचार केला म्हणून आमचं काय रक्ताचं नातं संपणार असलेला विषय नाही, मरेपर्यंत आमचं रक्ताचं नातं हे राहणारच आहे. आणि अनिकेत हा व्यावसायिक आहे, माझ्यापेक्षा लहान आहे आणि उत्तम व्यवसाय करतायत. मुंबईमध्ये असेल किंवा गावच्या ठिकाणी असेल तर त्यांना व्यवसाय करताना नक्की माझ्या शुभेच्छा असतील, पण थोडी राजकारणापासून लांब राहिलेलं बरं. राजकारण म्हटलं की थोडी धुसफूस होते आणि ती होऊ नये अशी माझी अपेक्षा असणार आहे मोठा भाऊ म्हणून, पण तरीसुद्धा तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, त्याच्याने काय आमच्या नात्यामध्ये काही कटुता येणार नाही, त्याची जबाबदारी मात्र मी नक्की नक्की पाळेन.
काका पुतण्यांचा म्हणजे तुमचं कौटुंबिक वाद आहे, याच्यामध्ये कुठेतरी संघर्ष निर्माण केला जातो असं तुम्हाला वाटतं?
नाही, नक्कीच. मध्यंतरी एक 2.5-3 वर्षापूर्वी आम्ही प्रयत्न केले होते की आता अनिकेतचा साखरपुड्याला लग्नाला आम्ही संपूर्ण कुटुंब आम्ही होतो आणि महाराष्ट्रासमोर कौटुंबिक वाद जाऊ नये ह्या विचाराचा मी आहे. ते कौटुंबिक वाद हे नेहमी चार भिंतीच्या आतच राहिले पाहिजेत, परंतु विरोधकांनी नेहमी असा प्रयत्न केला आहे की आमच्यामधले हे वाद अजून वाढत राहावेत. शेवटी माझा जो विरोधक आहे, मला त्याचं नाव घ्यायचं नाही, जो माझ्यासमोर निवडणूक लढवणार आहे, त्यांनी आजपर्यंत गावागावामध्ये वाडीवाडीमध्ये हेच केलेलं आहे. त्याला एकही रुपयाचा विकास करता आलेला नाहीये, परंतु प्रत्येक वाडीत भांडण लावणं, प्रत्येक कुटुंबामध्ये भांडण लावणं, प्रत्येक गावामध्ये भांडण लावणं आणि भांडणं लावली की गावाचे दोन फळी होतात, दोन ग्रुप होतात, मग एक ग्रुप आपल्याकडे ठेवणं, ही त्याची काम करण्याची नीती आहे. आणि म्हणून ह्या नीतीला कदाचित ते बळी पडले असतील.